हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. इथं बघा संध्याकाळीचे सात वाजले, तर मेथीची भाजी करायची, तर शेंगदाण्याचं कूट संपलेलं. तर इथं बघा शेंगदाणे भाजून घेते, ह्याचं कूट करून ठेवते. परत आणि आणलेलं तर करायचं करायचं राहूनच गेलं. तर शेंगदाणे भाजून घेते आणि लसूण, मेथीची भाजी म्हटलं लसूण भरपूर लागणार, तर लसूण पण सोलून घेतं. तर शेंगदाणे इथं भाजून झाले, तर भरपूर असं भाजून घेते, कारण की मी महिन्याचा महिन्याचंच बनवून ठेवते. पंधरा दिवसाचं एक दिवसाचं असं करत नाही मी. महि महिनाभर पुरणार एवढं मी शेंगदाणे भाजून ठेवते आणि वाटून पण ठेवते. इथं बघा मेथी असे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते, माती आहे थोडंसं, तर दोन तीन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेते. तर लसूण पण सोलून झाले आणि जाळी येते, जाळी ठेवते म्हणजे पाणी नितळायला, तर दोन तीन पाण्याने असं धुवून घेतलं मी. हे बघा दोन तीन पाण्याने धुते, परातीत धुवायचं धुते मी. का असं परातीत धुते तुम्हाला दाखवण्यासाठी हे केलं, कारण की जेवढं पाण्यात परातीत ठेवेल ना तर खाली गाळ पडते पूर्ण आणि वरती पानं पानं राहतात, तसं असं धुवून ठेवते. हे बघा काढून ठेवलं आणि शेंगदाणे पण बाजूला काढून घेते. आणि त्याच शेंगदाणे भाजले ना कढईत, त्याच कढईत मी मेथीची भाजी करणार आहे. हे बघा तेल टाकलं, मेथीची भाजी थोडं तेलच जास्त टाकते, कारण की तेलाने पण छान लागतं ते. तर कडकडीत असं तापून दिलं तेल. त्याच्यानंतर हे बघा लसूण आणि त्याच्यात थोडंसं जिरं टाकून चेचून घेतलं आणि कापलेलं. आणि बाकीचं हे ना हे डाळीला लागतं म्हणून जेवढं लागतं तेवढं बारीक मिरच्या कापून घेतले आणि लसूण टेचून घेतलं. चांगलं लालसर होईपर्यंत भाजते. त्याच्यानंतर हे बघा मेथी कशी टाकते मी. मी माझी ही पद्धत आहे ते तुम्हाला दाखवते, तुम्ही कसं करता मला नक्की सांगा. आणि मी असं डायरेक्ट आहे ना धुवून टाकलं तर त्याच्यात टाकते आणि वरती झाकण लावून ठेवते. जास्तीत जास्त पाच मिनटं ठेवते, त्याच्यानंतर मग हलवते. आणि इथं शेंगदाण्याचं कूट करायला ठेवते. हे बघा शेंगदाण्याचं कूट करून घेते सगळं ह्याच्यात आणि टोपल्यात काढून ठेवतं. भरायला पण बरं पडतं आणि खाली नाश पण होत नाही आणि त्याच्यातच भरून ठेवते. बरोबर महिन्याचं ना शेंगदाण्याचं कूट आहे ना करून ठेवते, महिनाभर बरोबर जाते मला. आणि तर बारीक असं करून घेते, सगळं बॅच करून घेते, जेवढं आहे तेवढं भाजलं तर सगळं करून घेते. तर अर्धा अर्धा किलोचे दोन डबे भरतात, ते तुम्हाला मी दाखवते, भरताना पण दाखवते. तर हे बघा शेंगदाण्याचं कूट करून घेते. हे बघा हे बघा झालं. तर एका प्लेटमध्ये ठेवते, मग असं भरून घेते. तर खाली सांडलं की मग ते बरोबर होईल ना, तर त्याच्यात भरून ठेवते. गा जास्त गच्च पण भरत नाही, वरच्यावरच हळू भरते. जास्त राहिलं तर वरच्यावर थोडं थोडं दाबून दाबून भरते, नाहीतर वरच्यावरच असं भरते. पहिले वरच्यावर भरून घेते दोन्ही डबे, त्याच्यानंतर जास्त राहिलं की दाबून घेते, नाहीतर वरच्यावर ठेवते. तर नंतर वर दाबून दाबून भरलं की गाठी तयार होतात, म्हणजे बरोबर निघत नाही, म्हणजे असं गाठ गाठ तयार होतात असं त्याच्यासाठी. आणि दुसरा डबा पण भरून घेते. हे बघा हे बघा बरोबर झालं. आणि आता हे जेवढं मला शेंगदाणे कूट लागणार आहे मेथीला तेवढं बाजूला काढून बाकी सगळा डबा भरून ठेवते. भरून हे बघा शेंगदाणे मला जेवढं लागतात ना तेवढं बाजूला काढून ठेवलं आणि पुसून डबा ठेवून टाकते त्याच्या जागे जाग्यांवर. आणि आता महिनाभर मला शेंगदाणे कुटाचं टेन्शन नाही. हे बघा हे बघा दोन्ही डबे भरले, आता टेन्शन नाही, ह्याच्यात भरून ठेवते. थंड झाल्यानंतर करायचं, गरम गरम ठेवायचं नाही. तर आता बघा मी मेथीची भाजी टाकलेली ना, ते आता पाणी सुटले भरपूर असं, आता हलवून घेते छानपैकी असं बरोबर एकजीव करेपर्यंत हलवून घेते. आणि मी मेथीची भाजीत ना हे टाकते, हळद टाकते, मला आवडतं आणि चव पण छान लागते आणि मीठ पण टाकते. आणि उद्या उपवास आहे, तर उद्या मंगळवारचं माझा उपवास आहे म्हणून आत्ताच साबुदाणा खिचडी भिजवून ठेवते, कारण की परत उद्या सकाळी माझ्या लक्षात राहत नाही म्हणून आत्ताच भिजवून ठेवते. नाहीतर मग उद्या सकाळी दिवसभर चायवरात मग सकाळ सकाळी गडबड होते, तर साबुदाणा खिचडी भिजवायची का करायची का खायची का बाकीचं काम करायचं असं होतं आहे. तर करून ठेवलं की लक्षात राहते, मग मी काय करते सकाळी करून खाते. मेथीची भाजी आहे म्हटल्यावर डाळ भात तर व्हायलाच पाहिजे. त्या डाळ भात कुकर लावून घेते. आणि आता बरं का मेथी स्वस्त झाले तर माझ्या घरात रोज मेथी राहील, नाहीतर तुम्ही कधी बघितलं रोज मेथी काय मेथी काय खातात, मेथी खाल्लेलं पण चांगलं असतं. तर स्वस्त झाले ना तर रोज न चुकता आमच्या घरात मेथी असते. काय पण असं स्वस्त झालं की न चुकता रोज असते. वाटाणे, गाजर आणि हे थंडीच्या दिवशी मेथी वगैरे आमच्या घरात भरपूर असते. तुम्ही रोज बघत असेल, आता दोन तीन व्हिडिओमध्ये झालं असेल मेथी. मी आता मेथी स्वस्त झाल्यापासून न चुकता एक दिवसाआड एक दिवसाआड, नाहीतर रोजच मेथी सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ ख करून खातो. कंटाळा पण येत नाही, चव पण. आणि फक्त वेगळ्या पद्धतीने करायचं, एखादा कांदा टाकायचा, एखादा लसूण टाकायचा, एखादं शेंगदाण्याचं कूट, नाहीतर एखादा च मुगाची डाळ, असं वेगवेगळं करायचं. आणि इथं बघा मी डाळ भात कुकर लावला की आता साबुदाणे भिज भिजून घेते, तर बाजूला काढून ठेवते. आता लागलंच चपात्या पण करून घेते. हे बघा मी पीठ मळून घेते. तर ह्यावेळी मला थोडंसंच डाळ भात आहे म्हटलं थोडंसंच पीठ मळणार आहे, तर मी रात्रीचं थोडंसंच पीठ मळते. रात्रीचं फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही, तर सकाळी लागते. तर कमी भिजवते पीठ आणि जेवढं लागतं तेवढं सगळं चपात्या करून ठेवते. एखाद्या चपात्या करून जास्त ठेवलं तरी चालते, पण पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. सकाळी पीठ मळलेलं संध्याकाळपर्यंत ठेवलं चालतं, पण रात्रीचं पीठ मळून ठेवायचं नाही फ्रीजमध्ये, त्याच्यासाठी. तर इथं बघा मी पीठ मळून घेते. तर पीठ माझं मळून झाले. आता भाजी शिजली का नाही बघते मी, पाणी सुटले का त्याला बघते. हे बघा चांगलं पाणी सुटले. आता ना शेंगदाण्याचं कूट टाकते वरतून, मी काढून ठेवलं आहे ना, तर हे बघा तर वेगवेगळ्या पद्धतीने शे मेथीची भाजी करून खाल्ली तर मनातलं उतरत पण नाही, छान चव लागते. माझ्या तर मनातलं उतरत नाही, कारण की मला फेवरेट, आमच्या घरात ना सगळ्यांना मेथीची भाजी खूप आवडते. तर मा मेथी आता शेंगदाणा कूट टाकलं तर बारीक गॅसवर ना त्याला चांगलं शिजवून घेते आणि तोपर्यंत इथं चपात्या करून घेते. आणि ते बॉटल आहेत ना काचेचे, त्याच्यातलं तेल संपले तर भरून ठेवायचे, तर ते घासून ठेवलेत आणि आता भजून कापलं भरून घेते. भरताना मी कशी भरून घेते ते तुम्हाला नक्की शेअर करते. तर इथं बघा चपातीच्या टोपल्यात मी प्रत्येक वेळी ना तर संध्याकाळी पेपर टाकले तर लगेच उद्या संध्याकाळी वेगळं, रोज मी पेपर नवीन घालते टोपल्यात. एकच टो पेपर आहे ना मी सारखं सारखं वापरत नाही, रोज वापरते. आज संध्याकाळ काढलं तर उद्या संध्याकाळ ते पेपर काढून टाकते, म्हणून असं भे भरपूर पेपर आणून ठेवलेत. आणि पेपर स्वच्छ ठेवते बाबा बरं का. तर मी जेवढे माझ्याकडं स्वच्छ असं पेपर आहेत ना, घाण आहे ते फेकून टाकते, स्वच्छ असले ना ना ते बा कापून कापून ठेवते. आणि बघा चपाती पण तयार झाली माझी आणि मेथीची भाजी पण तयार झाली. आता मी ना डाळीला फोडणी मारून घेते. हे बघा कढई ठेवली, कढईत राई जिरा कढीपत्ता हे सगळं फोडणी मारून घेते. कढीपत्ता टाकून घेते आणि कढीपत्ता मला सारखं लागतं ना, मी भरपूर असं बाजारातून भरपूर आणते. डाळीला फोडणी मारून घेते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.